तुम्ही जर माझ्यासारखं रेंटने राहत असाल तर नक्की हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे की गरजेच्या तर सगळ्या गोष्टी पाहिजेत, अनावश्यक गोष्टी नको आहेत आपल्या घरात. आणि ह्याच गोष्टीमधून ह्याच ह्याच्यामधून आपल्याला हे शिकायचं की आपण किती पैसे वाचवू शकतो. आज मी मी स्वतः जी गोष्ट करते मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेस रेंटच्या रूम करतो आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला मोठं देवघर भेटेल असं अजिबात नसते. बऱ्याच वेळेला छोटं देवघर असते, नाहीतर मग अजिबात देवघरच नसते. मग त्यावेळेला आपल्याला देव कुठे ठेवायचे हा मोठा प्रश्न पडते. त्याच्यामुळं मी फक्त गावाकडून येताना दोन छोटेसे देव घेऊन आलेले आणि हे जे देवघर आहे ते आपण भिंतीला पण टांगून देवाची पूजा करू शकतो आणि प्रसन्न पण वाटते देवपूजा केल्यानंतर आणि जागाही वाचते आपली आणि अजिबात जागेचा प्रश्न उरत नाही. देवघर झालं, आता मी शेगडीची जागा दाखवते. आणि शेगडी वट्ट्यावर मस्त ठेवलेली आहे आणि समोर खिडकी आहे, खिडकीच्या अगदी खाली ठेवली जेणेकरून आपण फोडणी दिले तर बरं लगेच बाहेर जावं आणि ठसका हे अजिबात राहू नये. आणि त्याच्याबरोबरच मी फिल्टर ठेवलेला आहे आणि फिल्टर हे फोड गॅस इथं असल्यामुळं त्याच्यावरती कपडा झाकला आहे जेणेकरून याच्यावरती काही उडू नये आणि खराब होऊ नये फिल्टर. आणि कॅरी बॅग पण लावलेली आहे, ज्यांनी जर गॅसच्या जवळ काही वस्तू ठेवत असतील, फिल्टर आणखी दुसऱ्या काही वस्तू असतील तर नक्की त्याला तुम्ही कॅरी बॅग लावा जेणेकरून त्याच्यावर फोडणीचं चिकट होणार नाही. मग जरी चिकट झालं तर आपण कॅरी बॅग काढून टाकू शकतो, तर दुसरी कॅरी बॅग लावू शकतो. आणि त्याच्याबरोबरच हे मी ऑनलाईन मागवलेलं होतं आणि हे मस्त छोटंसं आपलं इथं ग्लास पण ठेवता येते मला आणि शोची वस्तू पण राहते आणि आपल्या गॅसच्या जवळ थोडीशी ग्रीनरी असली तर आपल्याला छान वाटते. आणि आपले कप आहे तर कप ठेवायची जागा आहे आणि हे कपचं जे स्टँड आहे खालचं तर हे बरंच वर्षाचं आहे माझं, खूप जुनं आहे आणि मी ते आणखीन सांभाळून ठेवलेलं आहे जेणेकरून आपल्याला नवीन घेण्याची अजिबात गरज पडत नाही आणि आपलं काम पण भागतंय. जोपर्यंत काम भागतंय तोपर्यंत नवीन कुठल्या गोष्टी घ्यायच्या नाहीत. आणि हे पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बिसलरीच आहे, बिसलरी होती ती मी कट करून घेतलेली आहे आणि त्याला सिल्वर पेपर लावलेला आहे. याच्यामध्ये भरपूर सारे चमचे हे बसले जातात आपल्याकडं, तुम्ही बघू शकता भरपूर सारं सामान बसले आणि याच्यासाठी वेगळं काही आपल्याला ऑनलाईन मागवायची गरज पडत नाही ठेवण्यासाठी साहित्य. मग ते नाही म्हणलं ते दोनशे तीनशे रुपयेपर्यंत जाते, मग त्यापेक्षा हे कितीतरी पटीनं छान आहे आणि एकतर स्वतः केलं आहे त्याची एक वेगळीच मनाला आनंद असतो. आणि हे पण दाखवते, ही गरम पाण्याची पिशवी आहे आपली आणि ही मी ऑनलाईन मागवली होती. ही जवळपास मला दोन तीन महिने चालली आणि नंतर ते खराब झाली. मग त्याच्यातलं सगळं गरम पाण्याचं होतं, मी ते काढून टाकलं आणि नंतर हे मस्त झारे चमचा भातवाडी ठेवायचं स्टँड केलेलं आहे जेणेकरून आपल्याला एकतर भिंतीवरती राहते, जागा जास्त लागणार नाही आणि आपल्या ऑनलाईन काही वस्तू मागवण्यापेक्षा ह्याच्यामध्ये सगळं कंटेनर होऊन गेलेलं आहे हे ठेवण्यासाठी, तर तिथंही आपले पैसे वाचणारच आहेत.
हे माझं छोटंसं रॅक आहे आणि मोठं रॅक अजिबात घ्यायची गरज नाही, कारण आपण किरायाच्या घरात राहतो आणि तेवढी जागा प्रत्येक ठिकाणी असते असं नाही. त्याच्यामुळे हे छोटंसं रॅक आपण भिंतीलाही लावू शकतो किंवा वट्ट्यावरही ठेवू शकतो आणि पैसे पण वाचतात. आपलं मोठं रॅक घ्या त्याच्यापेक्षा हे छोटं घेतलेलं कधीही चांगलं. त्याच्यामध्ये जेवढं आवश्यक आहे तेवढं सगळं साहित्य आपलं बसलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खलबत्त्या ठेवलेल्या आहे, वाट्या ठेवलेल्या आहेत, मी डिश ठेवलेल्या आहेत, नंतर रोजच्या डिश आहेत, ताट आहे आपलं, पोळपाट आहे, ग्लास आहे. तर असं किरायाच्या घरात राहत असाल तर अशा छोट्या वस्तू ठेवा, जेणेकरून तुम्हाला वापरायलाही सोपं जाईल आणि ठेवायलाही सोपं जाईल. आणि अजिबात जास्त डबे डुबे गोळा करायची गरज नाही. तुम्ही छोट्या छोट्या भरण्या जे तुम्हाला संक्रांतीला ते आलेले असतात ते पण वापरू शकता. हे डबे आहेत, आईस्क्रीम खाल्ल्यानंतर जे रिकामे झाले ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. आणि असे सहा डबे आहेत माझ्याकडे. आणि हे लुटून जे आलेलं असते संक्रांतीला हे स्वच्छ करून वापरायचं ते आपल्याला, आणि नवीन काही भरण्या विकत घेण्याची गरज लागत नाही. आणि जोपर्यंत आपल्याला वापरायचं तोपर्यंत वापरू शकतो, ज्यावेळेस आपल्याला कंटाळा आला त्यावेळेस आपण टाकून पण देऊ शकतो. त्याचबरोबर हे साखरपत्तीचे डबे आहेत आणि ह्या डब्याला नाही म्हणलं तरी बारा वर्ष झालेली आहेत घेऊन. आता आपण जर किरायाच्या घरात राहतो तर गिझर वापरणं हे योग्य राहणार नाही, कारण प्रत्येक वेळेस रूम बदलली की गिझर बदलावं लागतं, ह्या ठिकाणाहून त्या ठिकाणी काढणं आणि कनेक्शन देणं. त्याच्यापेक्षा हे असे हीटर वापरणं आपल्याला सोपं राहते, जेणेकरून हे छोट्याशा जागेमध्ये बसून पण जातात आणि वापरायलाही सोपे असतात आणि ह्या ठिकाणाहून त्या ठिकाणी न्यायला पण सोपे आहेत ते. आता तुम्हाला मी वट्ट्याखालचा एरिया दाखवते आणि मी वट्ट्याखाली काय काय ठेवते. एवढ्या सामानामध्ये अक्षरशः एक वर्ष झालं मी वापर करते. ह्या एरियामध्ये अत्यावश्यक सामान आहे. हे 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 कंटेनर जे आहेत हे रिकामे आहेत. जर आपल्याला पार्सल कुणाला काही द्यायचं असेल किंवा आपल्याला गावाकडे जाताना काही घेऊन जायचं असेल तर ह्या भरण्यांचा मी वापर करते. त्याच्यामुळे हे सगळे रिकामे आणि स्वच्छ करून ठेवलेले आहेत. हे सगळे रिकामे आहेत. आणि ह्या साईडला मी मिठाचं ठेवलेलं आहे, शेंगदाण्याचा कूट ठेवलेला आहे, लोणच्याची भरणी आहे, हळद आहे आणि जे आवश्यक आहे लाल तिखट आहे, जेवढं आवश्यक आहे ते या साईडला आहे, तुपाचा डब्बा आहे आणि शेंगदाण्याची चटणी आहे. हा शकता किती सुटसुटीत डबे ठेवलेले आहेत आणि अजिबात राडा नाही आणि ते आवरायचंही आपल्याला टेन्शन नाही. त्याच्यामुळं थोडं साहित्य असावं आणि छान असावं. आता हे खिडकीच्या खालचा गोट्टा आहे, त्याच्यामुळे इथं थोडासा अंधार आहे मैत्रिणींनो, तरी पण तुम्ही समजून आणि थोडंच आहे, व्यवस्थित आहे आणि जे आपल्याला आवश्यक लागते तेवढंच मी सामान ठेवलेलं आहे. तुम्ही बघ बघू शकता. ह्या ट्रेमध्ये साबण ते ठेवलेले आहे, शॅम्पूचे पुड्या ठेवलेल्या आहेत, मेहंदीचं पॉकेट ठेवलेलं आहे जे आपण वापरतो ते त्या सग त्या सगळ्या गोष्टी आपण ह्या खप्प्यामध्ये ठेवलेल्या आहेत. तेलाचं पॉकेट आहे, पितांबरी आहे आणि सगळं एकामध्ये एकाच ट्रेमध्ये ऑर्गनाईज होऊन जातं आणि घ्यायलाही आपल्याला सोपं जातं. त्याच्याबरोबर हँडवॉश आहे, हार्पिकची बॉटल आहे.
नंतर म्हणलंच तर मसाले डब्बा ठेवला आहे आपल्याला इथं वाट्याला जवळच्या जवळ घेता यावं. ही आपली तेलाची बॉटल आहे, छोटी बॉटल आहे तेलाची, ही आपला ठेसा करून ठेवलेला आहे त्याची बॉटल आहे. आणि कॅटली आहे बरोबर त्याच्या. आणि कुकर आहे, जर्मनचं कुकर आहे, छोटंसं कुकर आहे. स्टीलचं कुकर कुकर स्टीलचं कुकर तर त्याच्यापेक्षा छोटं आहे. आणि अशा छोट्या कुकरमध्ये जर आपण स्वयंपाक केला तर गॅस पण वाचतो आपला आणि मोठं कुकर आणायची गरजही नाही. आणि एका वेळेला एक साईडला वरण आणि एक साईडला भात पण होऊ शकते. त्याच्यामुळं मी अशा टाईपचे दोन कुकर घेतलेले आहेत आणि चार माणसासाठी हे कुकर योग्य आहेत. आणि त्याच्याबरोबरच मी ठेवलेले आहेत चहाचे कप. जर कोण पाहुणे ते आले तर आपल्याला फक्त ते कप असावे म्हणून एक्स्ट्राचे कप ठेवलेत मी. आणि पुरणपात्र ठेवलेलं आहे. अजिबात पसारा तुम्हाला इथे जास्त पण दिसणार नाही आणि जेवढा आवश्यक आहे तेवढाच पसारा मी आणलेला आहे आणि तेवढाच पसारा आहे माझ्याकडं. किरायचं घर असल्यामुळं कसं मी पातेलीही जास्त आणलेली नाही, तर माझ्याकडे पातेले तुम्ही बघू शकता, खूप थोडे पातेले, सात ते आठ फक्त पातेले आहेत, छोट्या मोठ्या साईजचे पातेले आणलेले आहेत मी. आणि अजिबात जास्त राडा जास्त पसारा मी घेऊन आलेली नाही. हे बघू शकतात. हे आपण काही तळलं केलं तर आपल्याकडे असावी म्हणून चाळणी आणली. आणि ही एक कढई, आणि तुम्ही जर्मनची कढई एक नेहमी बघता माझ्याकडे, ती एक कढई, अशा दोनच कढई मी घेऊन आलेली. आणि जर्मनचं आपल्याला सांबर पुरण असं काही करायचं असेल तर त्यावेळेला एक जर्मनचं मोठं पातील आहे. आणि हे आपले मिक्सरचे कंटेनर आहेत आणि हे तर आपल्याला रोजच्या दिवसात लागते. आणि त्याच्याबरोबरच त्याच्यावरती आपण दुर्डी ठेवली पोळ्यांची, रोजच्या दिवसाला आपली लागणारी आहे. आणि त्याचबरोबर माझ्याकडे टाकी आहे माझ्याकडे, आणि एक्स्ट्राचा जी काही किराणा असतो तो सगळा माझ्या ह्या टाकीमध्ये मी ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये पूर्ण किराणा आहे जे आपल्याला लागणारा नाही. त्याच्यामध्ये बटाटे, हिरवी मिरची, गवारच्या शेंगा दिसत असणार आहे तुम्हाला. पण जी एक्स्ट्राचा भाजीपाला असते, जी टोमॅटो इतर भाजी असतात ती मी ह्या रॅकमध्ये ठेवते. याच्यामध्ये मुगाची डाळ आहे आणि याच्यामध्ये तुरीची डाळ आहे आणि दोन्हीलाही मी बोरिक पावडर लावलेली आहे आणि बोरिक पावडर लावून ही मी पॅक करून ठेवलेली आहे पोत्यांमध्ये. आणि त्याच्याखाली सुती कपडा टाकलेला आहे. आणि असं जरी ठेवलं तरी अजिबात किडे मुंग्या होत नाही अजिबात लागतात, कारण किरायाच्या घरामध्ये कसं होते, कोट्याला नंतर आणखी जास्तीची जागा लागते. आणि ही जर आपण असे पोते ठेवली आणि आपली जशी जशी डाळ संपत आली तसे तसे आपण हे पोते छोटे छोटे करू शकतो आणि एका कोपऱ्यामध्ये पण बसून जातात आणि खूप थोडे राहिल्यानंतर आपण डब्यामध्ये भरून ठेवू भरून ठेवू शकतो. अशा भरण्या माझ्याकडे सहा आहेत आणि प्रत्येक भरणीमध्ये एक एक दीड दीड किलो साहित्य बसलं जाते. आणि जे आपल्याला डाळी आहेत मी सगळे ह्या भरण्यांमध्ये डाळी ठेवलेल्या आहेत. आणि ही जी आपल्याकडे ऑनलाईन मागवलेली असते, जे मी धुवून स्वच्छ करून ठेवलेले, जेणेकरून ह्याच्यामध्ये पण आपलं सामान बसते. नाही म्हणलं तरी प्रत्येक ह्याच्यामध्ये अर्धा अर्धा किलो सामान बसते. जे आपल्याकडं थोडी गोष्ट आहे, अर्धा किलोच आहे, ती मी ह्या भरण्यांमध्ये ठेवते. त्याच्यामुळं जास्तीचं मला सामान घेण्याची गरज पडत नाही, जास्तीचे डबेही लागत नाही त्याच्यामुळं. आणि जी की आपण साखर, शेंगदाणे, तेल आणि पोहे असे सामान आहे ते आपण जास्त प्रमाणात मागवतो, मग तीही मी अशा स्टीलच्या डब्यांमध्ये ठेवलेला आहे. आणि माझ्याकडे स्टीलचे डबे तुम्ही बघू शकता, फक्त सहा स्टीलचे डबे आहेत.
आणि सहा स्टीलच्या डब्यामध्ये पूर्ण माझं सामान बसले. तुम्ही बघू शकता थोडंच सामान आहे पण सगळं सुटसुटीत आणि छान बसलं जाते. आणि जर किरायचं घर आपल्याला छोटं असेल तर आणि आपल्याकडे सामान पण खूप कमी असेल तर आपल्याला काळजी करायची गरज पडत नाही की कुठं ठेवावं. आपण चांगल्या पद्धतीने ऑर्गनाईज करू शकतो आणि आपलं किचन आणखीन सुंदर ठेवू शकतो. आणि थोडे डबे असल्यानंतर आपण स्वच्छताही चांगल्या पद्धतीने ठेवू शकतो आणि आपले साफसफाई करायला पण खूप सोपं जातं. आवश्यक तेवढं सगळं साहित्य, अनावश्यक माझ्या घरामध्ये तुम्हाला काहीच भेटणार नाही. जेवढं महत्त्वाच्या गोष्टी आहेत तेवढ्याच मी बरोबर ठेवलेले आहेत आणि तेवढ्याच स्वच्छ आणि छान ठेवायच्या. हे वाफवायची मशीन आहे, हे आपल्याला सर्दी हे झाली तर ही लागते, त्याच्यामुळे मी ही मशीन ठेवलेली आहे. आणि वरच ठेवली ना पिनला लावून ठेवलेली असते, जेणेकरून आपल्याला पटकन लक्षात येते आणि ती घ्यावं पण वाटते. त्याचबरोबर हे मेकअपचे बॉक्स आहेत, आपण कानातले गळ्यातले जी सेट वापरतो किंवा आपले जे मेकअपचं साहित्य आहे ते साहित्य, नंतर बांगड्या, क्लच हे सगळं साहित्य हे मी ह्या डब्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि मेकअपचं सगळं साहित्य माझं याच्यामध्ये असते, त्याच्यामुळे हे वापरायलाही सोपं, कुठं गावाला जाताना पटकन एवढीच पिशवी उचलता येते. आणि कानातले गळ्यातले सगळे याच्यामध्ये बसून जातं, त्याच्यामुळं कसं व्यवस्थित पण दिसते आणि जास्त जागाही आटत नाही. आता इथं पाहू शकता तुम्ही स्टीलचे डबे आहेत, जेवढे आवश्यक डबे आहेत आपल्याला तेवढेच मी ठेवलेले आहेत. त्यांचा टिफिनचा बॉक्स आहे आणि आणि हे असे बॉक्स केलेले आहेत मी, हे स्वतः तयार केलेले बॉक्स आहेत. हे असे बॉक्स आहेत आणि ह्या बॉक्समध्ये छोटे मोठे सगळं साहित्य बसलं गेलेलं आहे आणि अजिबात राडा दिसणार नाही तुम्हाला या बॉक्सच्या बाहेर. आणि मस्त सगळं साहित्य बसलं जाते. जे आपल्याला हे सगळे दवाखान्याच्या फाईल आहेत, जर कधी दवाखान्याची गरज पडली तर आपण जुन्या फाईल घेऊ शकतो, त्याच्यामुळे हा बॉक्स ठेवलेला आहे. आणि ह्या बॉक्सच्या वरती जे आपल्याला किचनला लागणार आहेत नॅपकिन ते ठेवलेले आहेत, धुवून ठेवलेले आहेत. आणि हे बाहेर जातानाचे जे रुमाल लागतात ते मी रुमाल ठेवलेले आहेत. आणि कसं व्यवस्थित जागच्या जागी ठेवलं ना तर आपल्याला पटकन सापडतं बाहेर जाताना, दिसायलाही छान राहतं. आणि या साईडला रोजचे कपडे आहेत आणि बास्केट हे घेण्याची गरज नाही, कारण बास्केट घेतल्यानंतर बास्केट कुठं ठेवा तो मोठा प्रश्न पडते. त्याच्यामुळे हे कसं असे घडी घालून व्यवस्थित ठेवले ना तर आपल्याला घ्यायला पण सोपं जाते. आणि वरती आहे म्हणून आपण घडी हे घालून व्यवस्थित पण ठेवतो, ती आपल्याला एक चांगली सवय पण लागते त्याच्यामुळं. आणि त्याचबरोबर आता मी तर काही कपाट आणलेलं नाही, त्याच्यामुळं माझं सगळं कपड्यांचं साहित्य इथं बसलेलं असते. या त्यांचे मस्त ड्रेस, या त्यांच्या ड्रेस असते, तर ह्यात माझे ड्रेस असते तर आणि ह्यात माझ्या साड्या असतात. आणि असल्यानंतर ना अजिबात कपाटाची गरज लागत नाही. आणि ते कपाट घेतल्यानंतर आपण रूम ज्यावेळेस चेंज करतो त्यावेळेला ह्या घरातून त्या घरात नेणं खरंच खूप अवघड पडते. आणि हे कसे रिकामे केले आणि हे सगळे किंवा असेच जरी घेऊन आपण गाडीमध्ये ठेवले तरी आपलं काम सोपं होणार आहे. गेल्यानंतर आपल्याला घडी हे घालायची अजिबात गरज पडणार नाही. जरी आपण रूम चेंज करायलो हे असेच उचलायचे आणि घेऊन जायचे बरोबर. आणि ठेवायलाही सोपं, कमी जागेमध्ये भरपूर कपडे बसले जाते त्याच्यामध्ये.
व्हिडिओ आवडला असेल मैत्रिणींनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.